नमस्कार, सरकारीयोजना mh13 या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana ही राज्यातील महिलांसाठी सर्वात अत्यंत महत्त्वाची ठरलेली योजना आहे, हे सर्वांना आपल्याला माहिती आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये इतका आर्थिक मदत थेट तुमच्या बँक खात्यात जमा केला जातो. या मदतीमुळे महिलांना घरगुती गरजा पूर्ण करण्यासाठी मोठा हातभार लागतो. पण लाडक्या बहिणींनो, सध्या ऑक्टोबर महिना सुरू झाला असून 10 तारीख आलेली आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता अजून इतर महिलांना मिळालेला नाही आहे. यामुळे हजारो लाभार्थी महिला चिंतेत आहेत की त्यांना रक्कम कधी मिळणार आहे, कारण सप्टेंबर महिन्याचा हप्ता अजून कोणाला जमा झालेला नसेल आणि ऑक्टोबर महिन्याचा 15 तारीख येत आहे. हे दोन हप्ते एकत्र मिळण्याची शक्यता प्राथमिक माहितीनुसार सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही महिन्याचा जो हप्ता आहे एकत्रित स्वरूपात दिला जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच येत्या काही दिवसात लाभार्थींना थेट 3000 रुपये इतकी रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होऊ शकते 11 ते 15 ऑक्टोबरपर्यंत. या योजनेतून सहसा प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेच्या आसपास, कधी 12, कधी 14, कधी 15, म्हणजे प्रत्येक महिन्याच्या 15 तारीखपर्यंत हप्ता दिला जातो. मात्र मागील काही महिन्यापासून लाभ वितरित थोडा उशिरा होत आहे. यंदा दिवाळी जवळ येत असल्याने सणासुदीच्या काळातच महिलांना हा दुप्पट लाभ मिळावा अशी अपेक्षा आहे. म्हणून तुमची शक्यता वाढण्याची शक्यता आहे, 3000 रुपये मिळण्याची शक्यता आहे. महत्त्वाचं म्हणजे अजूनही या संदर्भात, या 3000 दोन हप्त्याच्या संदर्भात कोणतीही अधिकृत घोषणा सरकारकडून अजून केलेली नाही आहे. फक्त अशी शंका वर्तवली जात आहे. ज्यावेळेस 3000 रुपये कन्फर्म होईल अशी बातमी समोर येईल तेव्हा आपल्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर बातमी माहिती समोर दिली जाईल. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब.